કેવા સતરા સર્ગ ભરતી હોય એ ભરતી આપણે કામ થાના આ મૂળભર લાખલ કરાયા ગાળ્યા વગેરે સગ ફક્ત મૂળભર સમાજ आपल्या लोकांच्या नोकऱ्या एकदा घेण्यासाठी हा संपूर्ण तेरा जिल्ह्यातील त्या लोकांनी आपल्याला कोणाला काहीच उपयोगी नाही तुम्हाला पण नोकऱ्या भेटतील आम्हाला पण भेटतील अशा ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या आपण सर्वांनी केल्या पाहिजे आपण काय केलं पाहिजे हे भरतीसाठी आज आपण या ठिकाणी एक समाज थांबणार आहोत आपण जास्त त्रास दिला नाही पोस्टवा त्रास दिला नाही आमच्या कोणाला त्रास दिला नाही जो हट्ट आहे किंवा आमचा जो हक्क आहे तो आम्हाला कुठे शिवावा आणि दाखाला समजायला पाहिजे किंवा शासन करणं आमचा आवाज दिला पाहिजे त्याबरोबरच त्यांना गरज आहे या लोकांना शिक्षणाची गरज आहे आज पहिलीचा मुलगा असेल चौथीचा असेल आदमीचा असेल या ठिकाणी एक शिक्षक चार चार वर्गाला शिकवतो एक शिक्षक चार पाच पाच वर्गाला शिकवतो तो मला सांगा तुम्ही एक शिक्षक एक वर्गाला शिकवायचा त्याचे पण नाकी नऊ यायचे आम्ही लहान असताना आम्हाला माहिती आहे त्याचे पण नाती नाव यायचे तर आज या ठिकाणी पाच पाच वर्ग हे शिक्षण शिकवतं मग त्याला किती त्रास होत होतो त्याला रात्री झोपले लागत असेल त्या शिक्षकाला आज एक कला ही पाच पाच सहा सहा सजा सांभाळतो त्याच्यामध्ये ऑफिश दिसतात जसे आज तासा असेल मगारी असेल वाघाडी असेल ते मोबाण असेल असेल या सर्वांच्या पंचपूर एक कला जी सांभाळतो ते किती माणसाला कसं त्याच्या डोक्यावर पाण्यात दबाव येत असेल त्याचा पण विचार केला पाहिजे आज ग्रामस्थ ग्रामस्थ तीन तीन ग्रामपंचायती आपण विचार केला पाहिजे म्हणजे सुद्धा तरी त्यांच्यावर एक प्रेशर आहे आणि आपल्या समाजात शेतीला जोडून हे पण आज देशामध्ये आहे आज महाराष्ट्राला नाही आता मागच्या वर्षी काही मुलं देशामधून ऑफिस झाली नाही त्याचं नाव नाही माहिती संवेदनशील आपल्याला दबाद बोलते जाते नको आज चौक झालेले आहेत झुलचि झालेलं आहे रोप झालेले आहेत